स्वप्न पहा आणि त्यासाठी झटायला शिकाच, कारण यश मेहनतीशिवाय मिळत नाही. आजच्या या नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सामान्य ज्ञान. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपले सामान्य ज्ञान तपासून पाहणार आहोत. चला तर बघूया आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न. प्रश्न पहिला, खुलताबाद शहराचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे?
पर्याय क्रमांक ए Shivpur, B Gadpatan, C Ratnapur, D Vivekpur. बरोबर उत्तर आहे रत्नापूर. प्रश्न दुसरा, 2025मध्ये कोणत्या दोन देशांमध्ये तीव्र उष्णतेची लाट आढळून आली? पर्याय क्रमांक A Bharat Bangladesh, B Bharat Pakistan, C Bharat Nepal, D Bharat Sri Lanka. बरोबर उत्तर आहे भारत पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 3, JD Vance हे कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती आहेत? पर्याय क्रमांक A UK, B America, C Canada, D Australia. बरोबर उत्तर आहे बी अमेरिका. प्रश्न चौथा, कोणत्या दोन देशांमध्ये थेट विमानसेवा पुन्हा सुरू करण्याबाबत चर्चा सुरू आहे? पर्याय क्रमांक A Bharat Japan, B Bharat America, C Bharat चीन, डी भारत रशिया. बरोबर उत्तर आहे सी भारत चीन. प्रश्न पाचवा, भारत सरकारने अणु अपघात जबाबदारी कायद्यात सुधारणा का सुचवली आहे? पर्याय क्रमांक ए अणुऊर्जा कमी करण्यासाठी, बी भारतीय कंपन्यांना बंद करण्यासाठी, सी विदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी, डी रशियाशी संबंध वाढवण्यासाठी. बरोबर उत्तर आहे सी विदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी. प्रश्न सहावा, भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापाराचे उद्दिष्ट 2030पर्यंत किती अब्ज डॉलरवरती नेण्याचे ठरवले आहे? पर्याय क्रमांक ए 200 अब्ज, बी 300 अब्ज, सी 500 अब्ज, डी 1000 अब्ज. बरोबर उत्तर आहे सी 500 अब्ज. प्रश्न सातवा, 2025मध्ये भारतात सरासरीपेक्षा किती टक्के जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे? पर्याय क्रमांक ए 95%, बी 100%, सी 105%, डी 110%.
बरोबर उत्तर आहे सी.